जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय बारा भक्तियोग श्लोक न वा सुभा सुभा परीत्यागी भक्तिमान प्रियः ओं गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जेव्हा सर्व जग ज्या सांसारिक सुखांमध्ये सुखी होते अशा सांसारिक सुखांमध्ये जो भक्त आनंद मानत नाही जेव्हा सर्व जग ज्या सांसारिक दुःखांमध्ये दुःखी होते अशा संसारिक दुःखांमध्ये जो भक्त दुःख मानत नाही जेव्हा सर्व जग कोणत्याही हानीमध्ये विलाप करते तेव्हा जो भक्त कोणत्याही हानीमध्ये विलाप करत नाही आणि जेव्हा सर्व जग सांसारिक फायद्याची लालसा बाळगत मला हाक मारतात तेव्हा जो भक्त सांसारिक फायद्याची लालसा बाळगत नाही जो भक्त जे चांगल्या वाईटाचा त्याग करतात आणि जो भक्त माझी प्रेमळ भक्ती करतो तो मला खूप प्रिय आहे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जे फळाची इच्छा न ठेवता कर्म करताना हे गुण धारण करतात ते त्यांना अत्यंत प्रिय आहेत चला तर मग श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकीचे मनन करूया फळाची इच्छा न करता आपली कृती करत राहूया एक एक करून ते सर्व गुण आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रिय बनण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जशीच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यो न हृष्यती द्वेष्टी न शोचती सुभा शुभ परित्यागी भक्तिमान प्रियः श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे माशुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे करिष्ये नारायणा श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यो न हृष्यती नवेष्टी न शोचती न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान् यः मे प्रियः ओं यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति सुभा, सुभा भक्तिमान्यः स मे प्रियः